नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव स्वप्निल साहेबराव निकम, मुक्काम पोस्ट शेंदूरवादा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी हे मायको कंपनीचं बाउन्सर हे वाण लावलेलं आहे माझ्या शेतामध्ये आणि याचा दोन सरीमधलं अंतर 5.5 फूट आहे आणि आज तारीख आहे 8 सप्टेंबर आणि तुम्ही बघू शकता हे वाण आज पूर्णपणे एकात एक मिळालेलं आहे. आणि मी याला सुरुवातीपासून बेसल डोसमध्ये Nature care या कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे खत वापरलं होतं दोन बेसल डोसमध्ये आणि फवारणीमध्ये मी Nature care कंपनीचंच CMB आणि इंडिकेल हे प्रोडक्ट वापरले होते. त्यामुळे मला त्याचा अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आणि कपाशीने तुम्ही बघू शकता माल हे भरपूर पकडलेला आहे, पात्याची संख्या भरपूर आहे, बघू शकता. आणि मी या प्रोडक्टमुळे अतिशय समाधानी आहे. धन्यवाद.